बरं, हे जे आहे ऑटो फार्म, म्हणजे आता शेतकऱ्यांना काय फायदा होतो, बेनिफिट काय सांगू शकतो?
अ, हे शेतकरी जगभरातून कुठूनही आपल्या पाण्याचं आणि खताचं नियंत्रण करू शकतात. अत्यंत परवडणारी अशी यंत्रणा आहे. कुठलाही शेतकरी आपली जी पु- जुनी पाईपलाईन आहे त्याच्यावरचे वॉल बदलून त्याच्या जागी हे असे सोलेनॉइड वॉल टाकतात. ते सोलेनॉइड वॉल तुम्ही मोबाईलवरून कुठला वॉल कधी चालू करायचा आहे, कुठला वॉल कधी बंद करायचा आहे, ते सेट करून ठेवलं तर ते ऑटोमॅटिकली होत राहतं. म्हणजे शेतकऱ्यांना जे रात्री अपरात्री अ, शेतात जाऊन पाणी द्यावं लागतं, आता बिबट्याचा प्रश्न आपण बघतोय की रात्री आपल्याला शेतात जावं लागतं, बिबट्याचा हल्ले होतात, तर ते सगळं न करता तुम्ही मोबाईलवरूनच तुमचे पाण्याचे वॉल पण चालू करू शकता, मोटर पण चालू शक- करू शकता आणि अशा प्रकारे सिस्टीम लावली तर खतही देऊ शकता. कुठलं खत किती प्रमाणात कुठल्या शेताला द्यायचंय ते सगळं तुम्ही ऑटोमॅटिक पद्धतीने करू शकता.
पण आता आजांना पण असं वाटतं की हा खूप गोष्टी खूप खर्चिक आहेत, तर याबद्दल तुला काय सांगता येईल का? म्हणजे त्यांना आपण काय संदेश देऊ शकतो याविषयी?
आ, नाही, खर्चिक नाहीये मॅडम. आता कसं होतं, खर ब- बघण्याचा दृष्टिकोन थोडासा बदलण्याची गरज आहे. म्हणजे आता ही यंत्रणा आहे, समजा मी एक उदाहरण देतो, आत्ताच एकाने बुकिंग केलं आपल्या इथे, त्यांचं साधारणतः अ, एक सहा एकरची शेती होती आणि त्यांनी एक दीड लाखाची सिस्टीम यंत्रणा अ, त्यांनी बुक केली, ज्यामध्ये साधारणतः नव्वद एक हजारचं पाण्याचं ऑटोमेशन आणि साठ सत्तर हजारचं बेसिक आपलं अ, खताचं ऑटोमेशन असं झालं. पण ही यंत्रणा ते पुढचे दहा बारा वर्ष वापरू शकणार आहेत. म्हणजे तसं बघायला गेलं तर वार्षिक त्यांचा खर्च दहा हजार रुपयेच आलेला आहे. पण आपण तो विचार नाही करत आणि त्या मानाने फक्त ती यंत्रणा लावल्याने त्यांचं जे प्रोडक्शन वाढणार आहे, त्यांचा जो पाणी देण्याला माणूस ज्याला दिवसाला अडीचशे तीनशे रुपये द्यावे लागतात तो कमी होणार आहे, हे आपण डोक्यातच घेत नाही. म्हणजे शेतकरी पहिले खर्च बघतो की मला एवढा खर्च आहे, पण त्याच्यातून येणारा फायदा बघत नाही. अं, ह्याचं जर खरंच अं, म्हणजे चांगल्या टेक्नॉलॉजी जे नवीन स्टार्टअप्स घेऊन येतात ते जर शेतकऱ्यांनी आपल्या शेतात लावल्या तर त्यांना फार फायदा होऊ शकतो. आणि हा लॉंग टर्मचा गेम आहे, म्हणजे हे बिझनेस सारखं बघितलं पाहिजे शेतीला पूर्ण व्यावसायिक दृष्ट्या. मी आज अं, शंभर रुपये टाकतोय, मला भविष्यात जाऊन त्याचा रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट किती येणार आहे हे जेव्हा शेतकरी कॅल्क्युलेट करायला लागतील तेव्हा त्यांना फायदा होईल. नक्कीच अं, शेतीमालाचा भाव वगैरे हे प्रॉब्लेम आहेतच, पण ते आपल्या हातात नाही आहेत. आपल्या हातात प्रोडक्शन वाढवणं, गुणवत्ता सुधारणं आणि अं, चांगल्या पद्धतीने माल काढणं हे आहे. ते जर आपण करत राहिलो तर अशा आधुनिक टेक्नॉलॉजी नक्की शेतकऱ्यांना फायद्याच्याच आहेत.
नक्कीच. म्हणजे एक वन टाइम जर तुम्ही इन्स्टॉलेशन केलं ह्याच्यामध्ये तर भविष्यामध्ये एक आठ दहा वर्षापर्यंत सिस्टीम ही चालू शकते आरामशीर. त्यामुळे शेतकऱ्यांना ह्याच्यामध्ये काही म्हणजे अ, घाबरायची गरज नाही किंवा हे चालणार किती दिवस किंवा काय अनेक त्यामध्ये गोष्टी आहेत. तर यामध्ये आज अ, समजा एक वन टाइम त्यांना खर्च करायचा म्हणेल तर अंदाजे म्हणजे एकरी किंवा अ, त्यांचा दोन एकरी, अडीच एकरी असा किती खर्च येऊ शकतो?
आता अ, तसं एक्झॅक्ट सांगता येत नाही मॅडम, कारण तुमचं ड्रिपचं लेआउट कसं आहे त्यानुसार आपल्याला बघावं लागतं. पण साधारणतः तुम्ही अ, जर असं पर वॉलच्या हिशोबाने आपण बघायला गेलं तर पंधरा ते पंचवीस हजार आपण पर वॉलच्या हिशोबाने तुम्ही खर्च अ, पकडू शकता. आता एक वॉल तुमचा एक एकर सुद्धा कंट्रोल करू शकतो, दोन एकर सुद्धा करू शकतो. आपल्याकडे काही शेतकरी ते तीन तीन चार चार एकर एकाच वॉलमध्ये करतात. मग त्यांचं समजा जर आपण ॲव्हरेज काढायचं झालं, समजा एक पाच एकरची माझी शेती आहे, माझे पाच वॉल आहेत, त्याचं मला ऑटोमेशन करायचं आहे, एका एकराचा एक वॉल, तर साधारणतः एक ते सव्वा लाख रुपये खर्च येऊ शकतो असं.
बरं, आज आपण पाहतोय म्हणजे एवढा अ, ठीक आहे, एक एकरी दोन एकरी असा खर्च तो सांगतोय, बरोबर आहे. पण एक अ, ह्याच्यामध्ये सबसिडी वगैरे किंवा शेतकऱ्यांना अशा काही सुविधा किंवा काही योजना आहेत का ह्याच्यामध्ये?
सध्या तरी सबसिडी नाही आहे, पण सबसिडी येते असं आम्ही ऐकलेलं आहे. तर लवकरच सबसिडी येईल आणि आपली कंपनी त्यामध्ये सगळे इलिजिबिलिटी ऑलरेडी आहे, त्यामुळं सबसिडीमध्ये जेव्हा पण अ, या सगळ्या गोष्टी येतील तेव्हा आपणही शेतकऱ्यांना सबसिडी देऊ.
आणि यामध्ये समजा तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं म्हणाल किंवा तुमच्या कंपनीला काय कॉन्टॅक्ट तू सांगू शकतो?
हां, आपला नंबर आहे त्र्याहत्तर एक्क्याण्णव शून्य ब्याऐंशी चारशे. ही पुणे बेस्ड कंपनी आहे, पुण्यालाच आपलं मॅन्युफॅक्चरिंग आहे आणि फक्त अ, महाराष्ट्रातच नाही तर देशभरात आपण काम करतोय. आणि आपलं व्हिजन जे आहे ते असं आहे की आपण ग्लोबल घेऊन जाऊ ही टेक्नॉलॉजी. ऑलरेडी आपल्याला देश पातळीवर, राज्य पातळीवर पुरस्कार भेटलेले आहेत गव्हर्नमेंटकडून आपल्या नवीन नाविन्यपूर्ण टेक्नॉलॉजीसाठी. तर शेतकऱ्यांनी ह्या नवीन टेक्नॉलॉजीचा एकदा आस्वाद घ्यावा, एकदा त्यांनी कॉन्टॅक्ट करून माहिती घ्यावी आपल्या शेतासाठी काय लागू शकतंय कसं.
नक्की, धन्यवाद दादा. नाव सांग.
माझं नाव विवेक संदीप पाटील. मी ना
तर या मक्याचं तंत्रज्ञान काय सांगू शकतो किंवा नाही?
आपण या मक्यात त्यांना ए I technology लावली आहे. म्हणजे एक आहे ते मातीतलं आहे आणि एक आहे वेदर स्टेशन. ते वेदर स्टेशन म्हणजे आपलं अं, पर्यावरणाचं सगळे घडामोड सांगते, काय वातावरण बदललं त्यानुसार कोणते कोणते कीटकं येतात अं, याच्यावर प्रॉपर ते सगळं सांगते. आणि मातीतलं आपलं पी एच ई सी सगळं काय कमी आहे, पाणी किती कमी आहे, पोटॅश कमी किती जास्त आहे, कमी जास्त आहे, ते सगळं सांगते. आणि आपलं ॲप्लिकेशन असते फोनमध्ये, फोनमध्ये आपल्याला लगेच समजते काय कमी आहे काय जास्त आहे. आणि त्यानुसार आपण जर केलं तर उत्पादन डबल होऊ शकते.
हे पीक जे दिसतंय हे किती महिन्याचं आहे काय सांगू शकतो?
हे तीन महिन्याचं पीक आहे. तीन महिन्याचं पीक आहे आणि हे एका याला दोन दोन कणसं आले. साधारणतः एका याला एक एक येतं, पण याला दोन किंवा तीन येतं. आपली टेक्नॉलॉजी वापरली तर कॉलेज.
धन्यवाद दादा. सांग प्रथम.
मी मुकुल नितीन पाटील आहे, fourth year B S C ॲग्रीच आहे, कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर बारामती.
या ठिकाणी हे जे पीक दिसतंय पाठीमागचं, तर या ठिकाणी याला दोन दोन तीन तीन कणसं आले, त्याचं काय म्हणजे याचा जादू काय आहे याची?
आपण पहिली गोष्ट ते चायनीज मेथडने सो केले, म्हणजे एका जागेवरती दोन सीड सो केलेले, त्यामुळे जिथे आपलं एक प्लांट येतं तिथे दोन प्लांट आलेले. आणि ही विगर सिक्स्टी नाईन्टी व्हरायटी, याला एक ते दोन कणीस येतात. आपण या प्लॉटमध्ये ए आय टेक्नॉलॉजीचा यूज केला आहे, म्हणजे जमिनीमध्ये जवळपास अ, तीन ते साडेतीन फुटा फुटावरती खाली आपण सॉइल अनालिसिस.
सेन्सर यूज केलेलं आहे, अ, जे आपल्याला रिअल टाइम इन्फॉर्मेशन देतं की मातीमध्ये काय डेफिशियन्सी आहे, कसली गरज आहे किंवा आपण काय एक्सेस यूज करताय मातीमध्ये. आणि वॉटर रेग्युलेशन पण देतं ते की आपण अ, पाणी केव्हा दिलं पाहिजे, किती दिलं पाहिजे, कसं हे केलं पाहिजे. अ, आपल्या अजून वेदर स्टेशन पण यूज केलेलं आहे आपण, अ, की जे आपल्याला रिअल टाइम वेदर डाटा देतं किंवा वातावरणात जर फरक पडला तर त्याच्यामुळे पेस्ट अटॅक येऊ शकतो पिकावरती, तर तो पण आपल्याला लवकर डा डाटा भेटतो, ज्यामुळे आपण आधी जे चेंजेस करता येतील आपल्याला किंवा स्प्रेइंग वगैरे असलं ते घेता येतं.
एक शेतकरी वर्गांना समजेल असं एक शॉर्टमध्ये तू ह्याच्याविषयी काय सांगू शकतो मी, त्यांनी हे घ्यावं किंवा न घ्यावं, हे तंत्रज्ञान त्यांनी वापरावं की न वापरावं?
या तंत्रज्ञानाने आपण जे खत, आता समजा आपल्याला दोन पोते लागतं इथे नायट्रोजनचे, पण त्या मातीला गरजच नसली दोन पोत्याची, त्याला जर एका पोत्यामध्ये त्याचं भागतंय तर आपलं तिथे पैसे वाचतील. किंवा पाणी पण आपण सात आठ नऊ दिवसांनी अंदाजे देत आहे, ते पाण्याची जर समजा गरजच नसली तेवढी तर आपलं तिथे पाण्याची पण बचत होते. अ, आपल्या इनपुटचा असं याच्यामध्ये बचत होते. प्लस जवळपास नॉर्मल याचं अ, या व्हरायटीचं उत्पन्न आहे तीस ते पस्तीस क्विंटल पर एकर. या मेथडने आपण पंच्याहत्तर क्विंटल पर एकरचं आपलं उत्पन्न होतं, साठ ते पंच्याहत्तर क्विंटल.
ए आय तंत्रज्ञान एकदा इन्स्टॉल केलं शेतीमध्ये तर शेतकऱ्यांना त्याचं म्हणजे किती दिवस ते चालतं किंवा त्याचं काय आहे काळ मर्यादा वगैरे अशी काय?
त्याची पंचवीस हजार रुपये पर एकरची कॉस्टिंग आहे. त्यात पंधरा हजाराचं त्याचं मॉड्यूल आहे आणि दहा हजार रुपये त्याचा रिचार्ज आहे. आपलं जे मॉड्यूल आहे ते दरवर्षी आपल्याला वापरते आणि दहा हजाराचा त्याचा दरवर्षी रिचार्ज करावा.
वर्षाला दहा हजार रुपये तुम्हाला त्याला फक्त खर्च आहे, नाही तर ते मशीन कायमचं चालू शकतं.
ते कायम चालू शकतं. त्याच्यासोबत आपले के व्ही के बारामतीचे अ, वर्षातनं दोनदा टेक्निकल व्हिजिट होता की ते मॉड्यूल नीट काम करते का किंवा शेतकऱ्याला काही त्याच्याबद्दल टेक्निकल डिफिकल्टीज आहे का किंवा त्याचं काही खराब झालेलं आहे का, ते पण त्याच्यात रिप्लेस होतं.
ते काय शेतकऱ्यांना सबसिडी वगैरे मिळते का?
हे सबसिडीचीच प्राइस आहे. अशी प्रायव्हेट याच्यामध्ये कंपनीनुसार व्हॅरी करते प्राइस. ही के व्ही के बारामतीची सबसिडीनुसार रजिस्ट्रेशन केल्यानंतरची प्राइस आहे.
धन्यवाद दादा.